नमस्कार, art of cooking तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता लवकरच मकर संक्रांती येणार आहे, त्यासाठी आपण येथे बनवणार आहे तिळगुळाचे लाडू. तर हे लाडू बांधत असताना हाताला चटके लागायला नको आणि गोल गरगरीत लाडू शेवटपर्यंत कसे तयार करायचे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हे लाडू खायला अगदी छान कुरकुरीत लागतात, नरम पडत नाही आणि हे लाडू खात असताना दाताला चिटकत नाही आणि या लाडूची चव तर अप्रतिम आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर येथे आपल्याला तिळगुळाचे लाडू कुरकुरीत आणि खुसखुशीत होण्यासाठी सर्व साहित्य मोजून घेण्याची गरज आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला वाटीच्या मापाने किंवा कपाच्या मापाने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर येथे मी या वाटीच्या मापाने सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. तुम्ही घरातील कोणत्याही वाटीच्या मापाने किंवा कपाच्या मापाने हे साहित्य मोजून घेऊ शकता. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला येथे लागणार आहे तीळ. तर आता बाजारामध्ये दोन प्रकारचे तीळ मिळतात, एक अनपॉलिश आणि एक पॉलिश. पॉलिश केलेले तीळ हे दिसायला छान दिसतात, पण पॉलिश न केलेल्या तिळाचे लाडू खायला अतिशय चवीला छान लागतात. तर येथे आपण तीन वाटी तीळ हे मोजून घेतलेले आहे आणि त्याच वाटीच्या मापाने आपण इथे तीन वाटी गूळ सुद्धा मोजून घेतलेला आहे आणि एक वाटी मी येथे शेंगदाणे घेतलेले आहे. तर येथे आपल्याला तीळ गुळाचे लाडू बनवण्यासाठी तीळ आणि गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं ते येथे आपण बघूया. तर येथे आपल्याला तीळ जर का आपण तीन वाट्या घेतल्या आहे तर गूळ सुद्धा आपल्याला इथे तीनच वाट्या घ्यायचा आहे. म्हणजे आपण जर का अर्धा किलो तीळ घेतले तर आपल्याला अर्धा किलो गूळ सुद्धा इथं घ्यावा लागेल. तर तीळ गुळाचे लाडू बनवण्यासाठी येथे मी एक वाटी शेंगदाण्याचा पण वापर करणार आहे. तर यामध्ये आपण एक वाटी शेंगदाण्याचा वापर करणार आहे, त्यासाठी आपल्याला येथे एक वाटी एक्स्ट्राचा गूळ सुद्धा वापरावा लागणार आहे. तर हे तिळगुळाचे लाडू बनवत असताना यामध्ये मी शेंगदाण्याचा सुद्धा वापर करणार आहे. तर कोणाकोणाला यामध्ये शेंगदाण्याचा वापर केलेला आवडत नाही आणि जर का तुम्हाला या लाडवामध्ये शेंगदाणे वापरायचे नसतील तर तुम्हाला गुळाचं प्रमाण हे थोडं कमी करावं लागेल. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला यामध्ये वेलची पावडरचा वापर करायचा आहे. त्यासाठी आपण इथे आता वेलची पावडर तयार करून घेणार आहे. तर येथे मी तुम्हाला वेलची पावडर तयार करण्याची अगदी एकदम सोपी साधी पद्धत सांगणार आहे. या कढईमध्ये आपल्याला वेलची चांगली भाजून घ्यायची आहे. अगदी मंद आचेवरती आपल्याला ही वेलची टम्म फुगेल तोपर्यंत भाजून घ्यायची आहे. जर का ही वेलची जास्त जळाली तर या वेलचीचा फ्लेवर हा थोडा कडवट येतो. दोन ते तीन मिनिट आपल्याला ही वेलची मंद आचेवरती टम्म फुगेल तोपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. वेलची छान भाजून झाल्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही वेलची टाकून घेऊ. ही वेलची हलकीशी गरम असेल तेव्हाच आपल्याला यामध्ये साखर किंवा खडी साखर टाकून घ्यायची आहे. आता यामध्येच मी अर्ध जायफळ तोडून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर यामध्येच आपण खडी साखर टाकून घेतल्यामुळे वेलची पावडर छान अशी बारीक होते. एकाच वेळेस जर का आपण वेलची आणि जायफळची पावडर तयार करून घेतली तर आपल्याला गोड पदार्थामध्ये ही पावडर केव्हाही वापरता येते.
ही वेलची पावडर आपल्याला अजिबात गाळण्याची गरज पडत नाही, कारण आपण यामध्ये खडीसाखरचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही वेलची पावडर छान अशी बारीक होते. तर सुरुवातीला आता आपण कढई गरम करून त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून घेऊ. पाच ते सहा मिनिटं आपण मध्यम आचेवरती हे शेंगदाणे चांगले शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेतल्यामुळे या शेंगदाण्यामध्ये नरमपणा राहत नाही, त्यामुळे लाडू जास्त दिवस टिकून राहतात. पाच ते सहा मिनिट आपण हे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेऊ आणि हे शेंगदाणे पूर्ण थंड होण्यासाठी आपण एका ताटामध्ये पसरून बाजूला ठेवून देऊ. आता याच कढईमध्ये आपण मोजून घेतलेले तीळ टाकून घेऊ आणि मध्यम आचेवरती आता आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. मध्यम आचेवरती आपल्याला हे तीळ साधारणतः तीन ते चार मिनिटं चांगले कुरकुरीत भाजून घ्यायचे आहे आणि हे तीळ जळायला नको म्हणून आपण सराट्याच्या साहाय्याने हे तीळ सारखे सारखे हलवून घेणार आहे. तर येथे आपल्याला या तिळाचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही किंवा करपू द्यायचे नाही. तीन ते चार मिनिटं झाल्यानंतर या तिळामधून छान असा चटचट आवाज यायला लागला म्हणजे आपले तीळ भाजले गेले असे समजून जायचं. तर आता येथे आपले तीळ हे छान भाजून झालेले आहे. आता हे भाजून घेतलेले तीळ आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तीळ गरम असल्यामुळे जर का आपण ताटामध्ये डायरेक्ट तीळ टाकून घेतले तर ताटाला घाम येतो, म्हणून आपण एका कापडावरती टाकून हे तीळ पसरून घेणार आहे. आणि हे तीळ पूर्ण थंड होतील तोपर्यंत आपल्याला हे तीळ असेच राहू द्यायचे आहे, त्यामुळे या तिळांना अजून छान कुरकुरीतपणा येईल. तर दुसरीकडे आता आपले शेंगदाणे सुद्धा पूर्ण थंड झालेले आहे. आता आपण या शेंगदाण्याची साल काढून घेऊ. तर शेंगदाणे आपण छान कुरकुरीत भाजून घेतल्यामुळे शेंगदाण्याची साल सहज निघून येते. शेंगदाण्याची पूर्ण साल काढून झाल्यानंतर आपल्याला या शेंगदाण्याचे फक्त दोन किंवा तीन काप होतील अशा प्रकारे याला कुचकरून घ्यायचं आहे. तर येथे आपण या शेंगदाण्याचे फक्त दोन किंवा तीनच काप करून घेतलेले आहे. या लाडवामध्ये जर का आपण शेंगदाणे वापरले तर या लाडवाला अजून छान चव येते आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. तर आता आपण येथे कढई गरम करून त्यामध्ये खिसून घेतलेला गूळ टाकून घेऊ. सुरुवातीला आपल्याला गॅस मोठा करून गूळ हा विरघळून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण गॅस मोठा करून घेतल्यामुळे गूळ हा लवकर विरघळला जातो. गूळ चांगला विरघळून झाल्यानंतर आपल्याला मध्यम आचेवरती हा गूळ चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला या गुळाचा चांगला पाक करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला हा पाक चार ते पाच मिनिटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर सुरुवातीलाच आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर तयार करून घेतलेली आहे. तर त्यातली आपण अर्धा चमचा पावडर यामध्येच टाकून घेणार आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपण ही पावडर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चार ते पाच मिनिटं झाल्यानंतर आपण पाक झाला आहे का बघणार आहोत. तर पाक झाला आहे का हे बघण्याची सुद्धा एक पद्धत आहे. तर त्यासाठी आपल्याला एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाकाचे थोडे ड्रॉप्स टाकून घ्यायचे आहे. काही सेकंद हा पाक थंड झाल्यानंतर आपण याची गोळी तयार करून बघू. तर याची गोळी छान अशी कडक तयार व्हायला हवी, पण अजून आपला पाक झालेला नाही. तर येथे ही रबरासारखी गोळी ताणल्या जात आहे, म्हणजे आपला येथे पाक अजून तयार झालेला नाही. परत मी हा पाक तीन ते चार मिनिटं शिजवून घेतलेला आहे.
आता परत आपल्याला या पाण्यामध्ये गुळाचे थोडे ड्रॉप्स टाकून घ्यायचे आहे. तर या पाण्यामध्ये गूळ चांगला जमा झालेला आहे, तर या प्लेटला हा गूळ चिटकत नाही. तर या गुळाची छान अशी गोळी तयार झालेली आहे. यापेक्षा जर का आपण गूळ जास्त शिजवून घेतला तर पाक हा जास्त कडक होऊ शकतो. तयार करून घेतलेले गुळाची वडी आपण या वाटीमध्ये टाकून घेतल्यानंतर या गुळाचा आपल्याला टणक असा आवाज आला पाहिजे. या वडीचा आवाज असा आला म्हणजे आपला पाक हा छान झालेला आहे. गूळ विरघळून झाल्यानंतर आपण साधारणतः सात ते आठ मिनिटं हा पाक शिजवून घेतलेला आहे. जर का तुम्हाला कुरकुरीत लाडू बनवायचे असतील तर तुम्हाला पाक हा असाच तयार करून घ्यावा लागेल. तुम्हाला दिसत असेल पहिल्यापेक्षा गुळाचा रंगसुद्धा डार्क झालेला आहे. जसा जसा आपला गुळाचा पाक तयार होत जातो तसा तसा या गुळाचा वाससुद्धा छान येतो. तर आता आपण साल काढून घेतलेले शेंगदाणे यामध्ये टाकून घेऊ आणि या गुळाच्या पाकामध्ये हे शेंगदाणे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि लगेचच आपण यामध्ये तीळसुद्धा टाकून घेणार आहे. गॅस अगदी मंद आचेवरती करून आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य पाकामध्ये टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पाकामध्ये सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण येथे गॅस बंद करून घेऊ. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहे. हे मिश्रण गरम असल्यामुळे हाताला चटके लागू शकतात, त्यासाठी हाताला थोडं पाणी लावून आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहे. किंवा हाताला थोडं तूप लावून जरी तुम्ही याचे लाडू तयार करून घेतले तरीसुद्धा याचे लाडू छान असे तयार होतात. तर सुरुवातीला हे मिश्रण गरम असल्यामुळे लाडू छान तयार होतात. अजिबात वेळ न घालवता आपल्याला पटापट या मिश्रणाचे लाडू तयार करून घ्यायचे आहे. पण सर्व लाडू तयार झाल्यानंतर शेवटी थोडंफार जे मिश्रण उरते तर त्याचे लाडू तयार होत नाही. तर अशा वेळेस कढईमध्ये थोडंफार मिश्रण शिल्लक उरलेलं असते तेव्हा आपल्याला थोडंफार गॅस चालू करून घ्यायचा आहे. किंवा अर्ध जास्त मिश्रणाचे लाडू तयार झाल्यानंतर आपल्याला एक अंदाज येतो की याचे लाडू तयार होत नाही. अशा वेळेस कढई अधूनमधून किंचित गरम करून घ्यायची म्हणजे लाडू हे शेवटपर्यंत छान तयार ब किंवा मग अधूनमधून कढई ही किंचित गरम करून घ्यायची म्हणजे शेवटपर्यंत आपले लाडू छान बनले जातात. अधूनमधून जर का आपण किंचित कढई गरम करून घेतल्यामुळे पाक हा कडक होत नाही. असं केल्यामुळे शेवटपर्यंत तुमचे लाडू छान बनले जातील. आणि हाताला जर का आपण थोडं तूप लावून घेतलं तर या लाडूला छान अशी चकाकी येते. किंवा सर्व लाडू तयार झाल्यानंतर हाताला थोडं तूप लावून एका एका लाडून हात जरी फिरवून घेतला तरीसुद्धा या लाडूला छान अशी चकाकी येते. मी सांगितलेल्या सर्व टिप्स जर का तुम्ही वापरून हे लाडू तयार केले तर तुमचे नक्कीच छान लाडू तयार होतील. तुम्ही बघू शकता कढईमध्ये थोडंही मिश्रण शिल्लक राहिलेलं नाही. आपण मोजून घेतलेल्या मिश्रणामध्ये साधारणतः पंचवीस ते तीस लाडू बनवून तयार होतात. पूर्ण लाडू तयार करून झाल्यानंतर सुद्धा हे लाडू थोडेफार गरमच असतात किंवा सुरुवातीला लाडू तयार करत असताना आपण हाताला थोडं पाणी लावून लाडू तयार करून घेतलेले आहे, तर तो ओलावापणा लाडूचा निघून जायला हवा म्हणून आपल्याला साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं हे लाडू फॅनखाली ठेवायचे आहे. असं केल्यामुळे हे लाडू जास्त दिवस टिकून राहतील.
तर येथे आपले हे तिळगुळाचे लाडू छान असे तयार झालेले आहे. जर का तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर मकर संक्रांतीसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.